माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळ दिव्यांगाच्या मदतीचे साहित्य केले जप्त, पालिकेचा अजब कारभार, विदर्भ अपंग बहुउद्देशीय संस्थेचा पत्रकार परिषदेत आरोप. सकाळ वृत्तसेवा. देसाईगंज, तारीख 27. दिव्यांगांना मदत व्हावी म्हणून शहरातील फवारा चौकात छोटा ठेला निर्माण करायचा प्रयत्न अतिक्रमण हटवायची सबब पुढे करून नगर परिषदेने काढून साहित्य जप्त केले. एकीकडे शहरात धनदांडग्यांचे अतिक्रमण सर्वत्र दिसत असताना त्यांना नखही न लावता दिव्यांगांच्या या मदत उपक्रमावरच कारवाई करून नगर परिषद प्रशासनाने आपल्या अजब व अन्यायी कारभाराचा नमुना दाखवल्याचा आरोप विदर्भ अपंग बहुउद्देशीय संस्थेच्या सचिव वर्षा नांदगावे यांनी केला आहे. या प्रकरणासंदर्भात पत्रकार परिषदेत माहिती देताना संस्थेच्या सचिव वर्षा नांदगावे म्हणाल्या की, देसाईगंज शहरात दिव्यांग व्यक्तींना सोयीसुविधा पुरवण्याच्या दृष्टीने उपयोगी होईल म्हणून माणुसकीची भिंत उभारण्याचे संस्थेच्या वतीने ठरवण्यात आले. शहरातील फवारा चौकात 10 बाय 10च्या जागेत छोटासा ठेला उभारण्यासाठी साहित्य गोळा करून काम सुरू केले असता नगर परिषद प्रशासनाने क्षणाचाही विलंब न लावता 35 ते 40 कर्मचाऱ्यांना ताफा पाठवून साहित्य जप्त केले. मात्र देसाईगंज शहरात अनेक धनदांडग्यांनी शहराच्या मुख्य रहदारी मार्गावर तसेच व्यापारी प्रतिष्ठानांसमोर अतिक्रमण उभारून रस्त्याची रुंदीच कमी केली. त्यावर नगर प्रशासन कोणतीही कारवाई करताना दिसत नाही. दिव्यांग व्यक्तीच्या कल्याणाकरिता राबवण्यात येत असलेल्या उपक्रमावर अतिक्रमणाची कार्यवाही, पण धनदांडग्यांवर मेहरनजर ही बाब योग्य नाही, असे विदर्भ अपंग बहुउद्देशीय कल्याणकारी संस्थेच्या सचिव वर्षा नांदगावे म्हणाल्या. देसाईगंज परिसरात दिव्यांग व्यक्तींना मदत करण्यासाठी मी व माझे सहकारी गेल्या 20 वर्षापासून काम करत आहोत. समाजातील अनेक संवेदनशील व उदार नागरिक दिव्यांगांना मदतीचा हात देताना दिव्यांगांना जीवनोपयोगी वस्तू पुरवता याव्यात यासाठी माणुसकीची भिंत या तत्वाला अनुसरून सहकार्य करता यावे. याकरिता देसाईगंज शहरात 10 बाय 10 फूट रुंदीचा ठेला तयार करून त्यात समाजातील दानशूर व्यक्तींनी पुरवलेले साहित्य साठवून ते साहित्य दिव्यांग व्यक्तींना देण्याच्या दृष्टिकोनातून 8 फेब्रुवारीला मी फवारा चौकातील रिकाम्या जागेत लोखंडी ठेला उभारण्याचे काम सुरू केले. मात्र शनिवार हा प्रशासकीय कामाच्या सुट्टीचा दिवस असताना सुद्धा नगर प्रशासनाने क्षणाचाही विलंब न लावता न लावता 30 ते 40 कर्मचाऱ्यांना ताफा पाठवून साहित्य जप्त केले. मात्र देसाईगंज शहरातील मुख्य रस्त्यावर अनेक व्यापाऱ्यांनी आपले प्रतिष्ठान उभारून रस्त्याची रुंदीच गिळंकृत केली. यामुळे शहरात अपघाताचे प्रमाण प्रचंड वाढले. मात्र त्यांचे अतिक्रमण न काढता दिव्यांग व्यक्तीसाठी काम करण्याच्या उद्देशाने काम करणाऱ्या दिव्यांग महिलेचे छोटेसे अतिक्रमण ताबडतोब ताफा पाठवून काढणे ही बाब सुडबुद्धीने करण्यात आल्याचा आरोप विदर्भ अपंग बहुउद्देशीय कल्याणकारी संस्थेच्या सचिव वर्षा नांदगावे यांनी पत्रपरिषदेत केला. त्याचबरोबर काही लोक दिव्यांग व्यक्तींना द्वेषभावना बाळगून हीन व तुच्छ भाषेचा वापर करतात. यावर आळा घालण्यासाठी प्रत्येक कार्यालयात दिव्यांग तक्रारपेटी तयार करावी अशी मागणीही त्यांना या पत्रकार परिषदेत केली. वर्षा नांदगावे यांनी देसाईगंज शहरातील फवारा चौकातील पार्किंगच्या आरक्षित जागेत ठेला उभारण्याचे काम सुरू केले. ही बाब नागरिकांना त्रास निर्माण करणारी होती. या दिव्यांग असल्याने त्यांना त्रास होऊ नये यासाठी जप्त केलेले सर्व साहित्य नगरपरिषदेच्या ट्रॅक्टरने नांदगावे यांच्या घरी मोफत पोचते करून दिले. नगरपरिषदेच्या वतीने अतिक्रमण हटाव मोहीम सुरू असून पोलीस यंत्रणेला सोबत घेऊन अतिक्रमण हटाव मोहीम अधिक तीव्र करण्यात येईल. डॉक्टर कुलभूषण रामटेके, मुख्याधिकारी, नगरपरिषद देसाईगंज. धन्यवाद.